प्रेक्षक हो, आपण पाहतात थेटवार्ता चॅनल. आज आपण चर्चेला घेणार आहोत एक महत्वाचा प्रश्न. सोनम वांगचुक यांना अटक झाली, पण हा निर्णय योग्य की अयोग्य? Ladakhसाठी पर्यावरण, शिक्षण आणि विकासाच्या मुद्द्यावर आवाज उठवणारे सोनम वांगचुक हे नेहमीच चर्चेत राहिले आहेत. त्यांनी सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि स्थानिकांच्या हक्कांसाठी सातत्याने लढा दिला. प्रश्न असा आहे की सरकारला असुविधाजनक सत्य बोलणाऱ्यांना गप्प करण्यासाठी अटक केली जाते का, की मग कायद्याचे उल्लंघन खरोखरच झाले होते म्हणून ही कारवाई आवश्यक होती? एका बाजूला समर्थक म्हणतात, Lokshaहीत मतभेद मान्य असावेत, आंदोलकांना त्यांचा आवाज उठवण्याचा अधिकार असावा. तर दुसरीकडे विरोधकांचं मत आहे की कायद्याच्या मर्यादा तोडल्यास कारवाई करणे भाग आहे. म्हणजेच ही फक्त एका व्यक्तीची अटक नाही, तर Lokshaहीतील अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि शासनाच्या जबाबदारीचा प्रश्न आहे. आपलं मत काय आहे? सोनम वांगचुक यांची अटक योग्य की अयोग्य हे ठरवणं आज Lokshaहीसाठी महत्वाचं आहे. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा थेटवार्ता. धन्यवाद.